शेतकरी बंधूंनो, हे जे तुम्ही पाहू शकतात ना, हे ऊसाचं शेत आहे. आणि हे जे ऊस आहे का, हे ऊस तिसऱ्या वर्षाचा खोडवा आहे. म्हणजे आपण ह्याची पिकं घेतली तीन. आता ऊसाची जात आहे बघा आठ हजार पाच आणि दोन्ही सरीच्या मधलं अंतर आहे चार फूट. तर तिसऱ्या वर्षीच्या नंतर आपल्याला पुन्हा राखायचा होता चौथ्या वर्षासाठी. पण काय व्हायला माहिती आहे का, हे ऊस तोडणारे जे समजा शेतकरी बांधव आहेत का, अगर मिशनवाले, हे खोडव्या ऊसाला लयच नाव ठेवतात. पातळच आहे, वाढेलाच नाही, पडलेलाच आहे. मग त्या कारणाने आपण काय म्हणलेलो होतं, यंदा पाण्याची बी विहिरीला समजा पाण्याचं बी प्रमाण खूप कमी. मग त्या अर्थाने आपण काय केलेलं आहे, हे ऊस काढून टाकायचा निर्णय घेतलेला आहे. आता तुम्ही पाहू शकतात. आता अनेक शेतकऱ्याला पाचट ठेवण्याचं काही दुःख नाही, पण मोडतानी ते मोडाव कसं हेच कोडं पडतं आहे. कारण जे समजा खोडवा काढून टाकताना आपल्याला रान नीट करावं लागतं आहे ना, तर ते रान समजा कसं नीट करावं त्याची लयच भानगड पडते. आता मी तुम्हाला सांगतो, काळ आता खूप पुढे गेलेला आहे. आता यांत्रिकीकरण खूप आलेलं आहे, त्याचा फायदा सर्वच शेतकरी घ्यायलेत, त्यात काय जास्त बोलायची गरज नाही, काय नाही. आता तुमच्या समोरच मी तुम्हाला दाखवतो बघा, ऊस तुटून गेलेला आहे. तुटून गेल्याच्या नंतर आपण काय केलं आहे माहिती का, ऊस उगाला आहे. कमी जास्त एक महिना आपण हे वाळून दिलं आहे. वाळून कशासाठी दिलं आहे माहिती का, हे धसाडे रान आहे. धसाडे रान आणि ह्याच्यातली जी पाचट आहे का, ही पाचट समजा नाही जर वाळली तर कट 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 समजा रुटर फिरताना त्याचे तुकडे व्हायचे नाहीत, मग पुन्हा त्याचा बुकटा व्हायचा नाही. आता तुम्ही पाहू शकता, ह्या बघा सगळं वाळलं हे. आता दुपारचे मला वाटतं एक वाजायला आहे. हे बघा सगळं वाळलं हे क्लिअर कट, आणि ऊस बी उगाला आहे. तर जवळपास एक महिन्याचा काळ लुटून गेला आहे. हे सर्वचे सर्व वाळलं आहे आणि रुटर आपण चालू केले. आता ह्याच्यामध्ये आपण काय काम करणार आहे, तर हे बघा ट्रॅक्टर उभंच आहे. ते ट्रॅक्टरवाले दादाला काहीतरी फोन आला होता, येतो म्हणले मी एक तासभर मला सुट्टी द्या, ते तिकडे गेले. तर आता ह्या बघा, आता ते काय करतात माहिती का, मधोमध ट्रॅक्टरच्या आता जी व उंच टाळू का सरीची, ती टाळूच हाणतात. मग टाळू हाणली का त्या त्या बुडक्या, त्याचा जारवा, त्याचे गणलेत का सर्व भुगा होत आहे. आणि हे जी तुम्हाला म मध्ये पाचट दिसते का, ह्याच्यावर का जास्त रुटर फिरत नाही. तरी पण ह्यो बऱ्यापैकी समजा आपल्या मिशनसारखा आठ आठ दहा दहा इंचाचे असे ह्याचे तुकडे होते, बऱ्यापैकी तुकडे होते. तर आणि ह्याच्यानंतर आपण काय करणार आहे, तर ह्याच्यावर नांगरट घेणार आहे. आता तुम्ही कमेंट करा, आपण त्या नांगरटीचा व्हिडिओ बनवू. पण हे बघू शकतात तुम्ही, काहीच राहिलं नाही ह्याच्यामध्ये, डायरेक्ट रुटर आहे. आणि ह्याच्यामध्ये आपले दोन तीन फायदे आहेत. रुटर हाणल्यामुळं काय होणार आहे, आपली जमीन सपाट होणार आहे, म्हणजे ग्राउंडसारखी सारखी होणार आहे. आणि ज्या वेळेस आपला नांग ट्रॅक्टर चलन का, ट्रॅक्टर चालताना ट्रॅक्टरचा नांगर समान चालणार आहे, म्हणजे असा खालीवर होणार नाही. आणि ट्रॅक्टरची घडी अशी बघायसारखीच पडणार आहे. आणि जरी तुम्हाला मी सांगतो पन्नास टक्के जरी पाचट आपलं मातीत गार्डन पन्नास टक्क्याचे जरी आपण समजा ढिगं जरी पडले तर चालता फिरता आपण काय करू, ते ढिगं आपले पांगून टाकू. पांगून टाकल्याच्या नंतर त्याच्यावर आपला पुन्हा रुटर होणार आहे. मग पुन्हाच्या रुटरमध्ये सगळं कालून जातं आहे आणि सोयाबीन पेरायला काहीच अडचण येत नाही. येडी वाकडी आपली सोयाबीन पेरायची, त्याला बी झाकण्यासाठी पालती लोडी करायची, पुन्हा लय मोठा ताण घ्यायचा नाही, काय नाही. आणि पावसाळ्यामध्ये जे चार महिने समजा जे समजा मावचर राहील ना जमिनीमध्ये, पाऊस पडन, जमीन ओली राहीन, पाचट ओली राहीन, काहीच राहणार नाही. मग भविष्यामध्ये जेव्हा सोयाबीन निघन का तेव्हा डायरेक्ट आपल्याला सरी पाडता येते आणि ऊसाची लागण करता येते. आता बघू शकतात तुम्ही, हे इकडं मारलं आहे बघा, सर्वच्या सर्व बुकटा करून टाकला आहे. आणि प्लस तुम्हाला सांगतो मी, कुटी नाही मारली. कुटीचे जे अडीच हजार रुपये भाव आहे ना, ते भाव बी मी दोन वर्षापूर्वीचा सांगतोय, आताचा काय माहीत नाही. ते पैसे वाचणार आहेत आणि डायरेक्ट रुटरमध्येच आपले कुटी बी होणार आहे आणि रुटर बी होणार आहे. ही माती ह्या बघा, ही खालीवर होती, त्याच्यामध्ये सर कालून निघत आहे. आता ही सरी राहिलेली बघा, ही ही मारली, हे त्याने आरा केलेला आहे आणि इकडं मारलेलं आहे. आणि ह्या बघा, हे सर्वच्या सर्व पाचट आहे का, ही शाबीत पाचट आहे. आणि हे पाचट आपण कुटी करून रुटर मारून ह्याची मेहनत करणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, ह्या बघा ट्रॅक्टर इथं उभंच आहे. ही पद्धत कसं काय वाटली तुम्हाला एक कमेंट जरूर करीत जा, म्हणजे काय होणार आहे मला बी मेळ लागेल. अगर तुम्हाला कोणता व्हिडिओ बनवायचा ते बी सांगा, म्हणजे त्याच्यावर मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न मात्र जरूर करीन. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.